मालिनीची अखेर होणार जीवा आणि काव्याशी भेट. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ आणि काव्या त्यांच्या रूम मध्ये असतात. तेव्हा पार्थ काव्याला म्हणतो की आज मला खूप छान सरप्राईज दिलं तुम्ही, हे जे केलं ना, तुम्ही हे जे काही एफर्ट्स घेतलेत ना, कॅन्डल लावून जो काही तुम्ही माहोल केलाय ना, हा माझ्या कायम लक्षात राहील. तेवढ्यात काव्या म्हणते की चला जेवायला, नाहीतर जेवायला उशीर, मग उठाय झोपायला उशीर, मग पार्थ देशमुखांची गाढ झोप पूर्ण होणार नाही ना, चला जेवायला लवकर. तेवढ्यात पार्थ म्हणतो की मी आलो फ्रेश होऊन. तेवढ्यात काव्या म्हणते की एक एक मिनिट थांबा, आज रात्री मी खूप इम्पॉर्टंट चॅप्टर वाचणार आहे, सो एसीचा रिमोट लपवून ठेवू नका. तेवढ्यात पार्थ म्हणतो की आणि घोरलो तर? हे ऐकून काव्या म्हणते की तुम्ही जर घोरला ना तर कपडे वाळत घालायचा जो चिम चिमटा असतो ना, तो चिमटा तुमच्या नाकाला लावेल मी, चला आवरून लवकर. आणि काव्या तिथून निघून जाते. पार्थ खूपच आनंदात दिसतोय आपल्या. तेवढ्यात तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी आणि काव्याचं बोलणं चालू असतंय. तेव्हा मालिनी म्हणते की तुझी ही एक्झाम वगैरे संपली ना, तुझ्या मित्रमंडळींना आपल्या घरी घेऊन येशील ना? हे ऐकून काव्या म्हणते मला फक्त मोजून दोनच मित्र आहेत, एक अनिशा आणि दुसरं दुसरं कोण असेल बरं? ते बोलत असताना काव्या खूप घाबरत असते. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की काव्या त्या कॅफेमध्ये परत गेलीये आणि तिथे जीवा सुद्धा आलेला असतोय. जीवा तिला गुलाब देतोय. तेवढ्यात तिकडून मालिनीची मैत्रीण बघते आणि मालिनीला फोन करून सांगते की तुझ्या सुनेचं अजूनही अफेअर चालू आहे, तिचा बॉयफ्रेंड आणि ती माझ्या कॅफेमध्ये आलेत. हे ऐकून मालिनी म्हणते की आता बघायलाच हवं हा मुलगा कोण आहे ते. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.